बंद कर, परत बंद कर आणि मागं ये. ये ना, बस ना. चालू झालो. नमस्कार, आपण आता बारामतीमध्ये असून ARS न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज बारामतीमध्ये शारदा प्रांगण, भिगवण चौक येथे शारदा प्रांगण असून तिथे अजितदादा उपमुख्यमंत्री झाल्याबद्दल त्यांच्या जाहीर सत्कार होणार आहे. नागरिकांतर्फे जाहीर सत्कार होणार आहेत आणि त्याबाबत आपण त्यांची कामाची पाहणी, बाबा कसं नियोजन केले काय ते आपण ते बघणार आहे. त्यासाठी आपण या शारदा प्रांगणपाशी आलेलो आहेत. ते आपले काही लोक आहेत, त्यांचे आपण संवाद साधूया. Thank you, thank you. आपण आहे भिगवण चौकामध्ये. भिगवण चौकामध्ये आहे. उद्या 22 तारीख, 22 तारखेला खूप मोठा बोला. हा चला थांब की. मग एकदम मजेत. उद्या कार्यक्रम आहे ना, ते काढायला लागेल ना आपल्याला, आहे का नाही? खूप मोठे बॅनर लावून भिगवण चौक सजवलेला आहे. उद्या दादाचा जल्लोष. बस. खूप मोठी कमान आहे. दादाचा नागरी सत्कार होणार आहे. हाय हाय. दादाविषयी काय शब्द?
हा.
दादाविषयी काय बोलायचं का तुम्हाला उद्याच्या बाबतीत?
दादा दादा आहेत.
खरं का?
हा.
उद्याचा सत्कार जोरात होणार आहे त्यांचा.
आम्ही आहे ना, हे काय हे काय फॅमिली सहित.
वा वा, छान. वा वा, छान छान.
डन.
खूप मोठा सत्कार होणार आहे. कमीत कमी 40 लाख रुपये या बोर्डाला खर्च आलेला आहे. हे पूर्ण कमान आहे. आताच्या कमानीची सुरुवातच खतरनाक आहे. नगरपालिकेच्या बोर्ड समोर आपण आता कमानीतून आतमध्ये प्रवेश करणार आहे. दादाचे सर्व लोकप्रिय घरातले सर्वांचे फोटो इथे दाखवण्यात आलेले आहे. आपण आता राष्ट्रवादी भवनमध्ये च्या आवारात आला असून शारदा प्रांगण येथे खूप मोठा उद्या कार्यक्रम जल्लोषात होणार आहे. त्यातून त्याचं आपण आतूनही दर्शन घेणार आहे. धन्यवाद. आपले बारामतीमध्ये ARS news 1 या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बारामतीमध्ये भिगवण चौकाच्या आवारात असून तेथील शारदा प्रांगण येथे अजितदादा उपमुख्यमंत्री झाल्याबाबत त्यांचा जाहीर सत्कार होणार आहे आणि त्या सत्काराचे आज या शारदा प्रांगणपाशी खूप मोठ्या संख्येने कमीत कमी 25,000च्या संख्येने इथे लोक येणार असून त्याची व्यवस्था इथं चाललेली आहे. तर त्या व्यवस्थेचं आपण पूर्णपणे पाहणी करण्यासाठी इथं आलो आहेत. दादाचे कमीत कमी 50 फुटाचे बोर्ड दोन्ही साईडला व्यवस्थित लावलेले आहेत आणि भिगवण चौक पूर्ण पूर्ण बॅनरनी आणि सजावटीनी सजून गेला असून या पूर्ण ह्याला 40 ते 50 हजार रुपयेपर्यंत, 50 लाखापर्यंत खर्च झालेला आहे. तोही कमीच पडत आहे. तर उद्या इथं 3 वाजता मिरवणूक निघणार असून 5 वाजता जाहीर सत्कारासाठी याच ठिकाणी समोरच्या मंडपावर दादा आणि दादांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे. तर उद्याही आपण त्यांचं लाईव्ह सत्कार आपण बघणार आहे. तर आपण उद्या भेटूया. धन्यवाद.
शिवाजी महाराजांच्या त्या चौकटीवर.
येणार असेल ना.